यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर, एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य. नवी मुंबईमध्ये शिंदेंच्या शिवसेनेकडून जोरदार मोर्चेबांधणी महापालिकेच्या निवडणुकीसाठी सुरू आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील अनेक दिग्गज नेते, माजी नगरसेवक बावीस तारखेला शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत. त्यामुळे शिंदे यांची शिवसेना आता नवी मुंबई शहरामध्ये मजबूत होताना दिसून येत आहे. त्यामुळे काँग्रेसचे माजी नगरसेवक आणि नेते पदाधिकारी बावीस तारखेला पक्षप्रवेश करतायत. ही बातमी समजताच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांनी भूमिका मांडली आहे. त्यामुळे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी नगरसेवक यांनी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना फोन करून तुम्ही काँग्रेसमध्येच राहा, काँग्रेसचं भविष्य असं त्यांच्याकडून आवाहन करण्यात आलंय. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेत जाऊ नका, तिकडे भविष्य नाही, अशा प्रकारचं राजकीय भविष्य काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांकडून व्यक्त करण्यात आलंय. मात्र काँग्रेसचे नेते काही ऐकायला तयार नाही आहेत. अखेर शिंदेंच्या शिवसेनेत जायचा निर्णय त्यांनी घेतलाय. VikasNama, Navi Mumbai.